ब्रेकिंग 100 नंतर पुढच्या बातम्यांकडे आपण वळूयात. आदिवासी आश्रमशाळांकडे सरकारचं दुर्लक्ष असल्याचा कायमच आरोप होत असतो. मात्र हा आरोप दूर करण्यासाठीच 7 फेब्रुवारीला राज्याचे आदिवासी मंत्री आणि त्यांच्यासोबत आदिवासी विकास विभागाचे सर्व अधिकारी वेगवेगळ्या आश्रमशाळांना भेटी देऊन सुविधा आणि समस्यांचा आढावा घेणार आहेत. काय होणार आहे या भेटीमध्ये, या संदर्भात आढावा घेत आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त रवींद्र ठाकरे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच यंदा 7 फेब्रुवारीला आदिवासी विकास विभागाचे सर्व अधिकारी आश्रमशाळांना भेटी देणार आहेत, तिथे मुक्कामी राहणार आहेत. काय एजेंडा आहे, काय निर्देश आहे, काय होणार आहे, आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत अपर आयुक्त रवींद्र ठाकरे साहेब. सर, काय सांगाल, काय एजेंडा आहे, काय निर्देश आहे?
माननीय नामदार डॉक्टर अशोक उईके सरांनी, जे आता आदिवासी विकास मंत्री आहेत, त्यांनी 13 जानेवारीला जी नाशिकला बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सगळ्यांना निर्देश दिलेत की येत्या 7 फरवरी रोजी राज्यातल्या पूर्ण 497 ज्या शासकीय आश्रमशाळा आहेत त्या ठिकाणी आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी एक दिवस जाऊन सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा आहे. तिथली जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचं अवलोकन करायचं आहे, निरीक्षण करायचं आहे आणि त्या ठिकाणी रात्री मुक्काम करून विद्यार्थ्यांचं पोषणापासून तर अभ्यासापर्यंत कसं काय सगळ्या गोष्टी सुरू आहेत याबाबत एक तपासणीसारखं करायचं आहे. माननीय मंत्री महोदयसुद्धा स्वतः त्या ठिकाणी जाणार आहेत, कुठली तरी शाळा ते सुद्धा स्वतः निवडणार आहेत. उद्देश हा आहे की एक शाळांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा एक वेगळा संदेश जावा आणि आदिवासी समाजामध्ये सुद्धा या शाळांच्या महत्त्वाबद्दलचा एक वेगळा संदेश या निमित्ताने जाणार आहे. हे पहिल्यांदा घडत आहे आणि मला असं वाटतं की यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होईल. तिथले जे काही आमचं कामं करणारा जो स्टाफ असतो त्यांनासुद्धा एक वेगळ्या प्रकारचं, कारण त्यापैकी सुद्धा बहुतांश स्टाफ त्या ठिकाणी निवासी असतो.
सर, कित्येक वेळा असे आरोप आलेले आहेत, असे प्रसंगसुद्धा घडलेले आहेत, साप चावून विद्यार्थ्यांना मृत्यू ओढवलेला आहे किंवा अन्नाबाबत तक्रारी आलेल्या आहेत. या सगळ्या बाबतीला पाहता आता व्यवस्थापनावर अशा याच्यामुळे वचक बसेल असं वाटतं आपल्याला?
खरं म्हणजे ह्या ज्या घटना घडत असतात या घटना ज्याला म्हणू आपण की ह्या काही ह्या कधी क्वचित अशा घडणाऱ्या घटना असतात, परंतु निश्चितच जेवणाबद्दलचं जे आपण सांगितलं तर त्याबाबत मात्र नक्कीच ज्या काही तक्रारी असतील तर त्याला आळा बसायला फार मोठा हातभार याच्यातनं लागणार आहे. आणि एकूणच तिथली स्वच्छता, मुलांचं आरोग्य याबाबतसुद्धा त्या ठिकाणी एक चांगला संदेश या निमित्ताने जाणार आहे. तिथली व्यवस्था सुदृढ व्हायला, चांगली व्हायला, मजबूत व्हायला याचा फार मोठा, या निरीक्षणाचा फार मोठा हातभार लागणार आहे.
आपण सुद्धा जाणार?
मी स्वतः जाणार आहे.
खूप खूप धन्यवाद. तर एकूणच या निर्णयामुळे आश्रमशाळांकडे आता लक्ष जात आहे आणि अधिकारी वर्ग स्वतः जाणार असल्यामुळे आता आश्रमशाळांच्या व्यवस्थापनावरती सुद्धा एक वचक निर्माण होणार आहे अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.